नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेवीस मे सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया तिथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. पण त्यापूर्वी अरबी समुद्रात बनलेल्या सिस्टीमबद्दल बोलूया. बऱ्याचशा ठिकाणी आता न्यूज चॅनलवरतीही चक्रीवादळ येणार, महाराष्ट्राला धडकणार अशा प्रकारच्या बातम्या चालवल्या जात आहेत. पण सध्याच्या स्थितीनुसार जे काही कमी दाबाचं क्षेत्र आहे त्याची तीव्रता वाढून हे तीव्र कमी दाबाचं क्षेत्र बनले, मात्र याचं चक्रीवादळ बनण्याचा अंदाज सध्या दिसत नाहीये. बरेचसे मॉडेलनुसार ही सिस्टीम राज्याच्या आसपास राहील, मात्र चक्रीवादळ होण्याची शक्यता नाही. या तीव्र कमी दाबाची तीव्रता येत्या चोवीस तासामध्ये वाढून हे डिप्रेशन तयार होईल, पण डिप्रेशनच्या पुढे याची तीव्रता वाढण्याचा अंदाज हवामान विभागातर्फे सुद्धा वर्तवण्यात आलेला नाहीये. त्यामुळे चक्रीवादळ तर नाही, मात्र ही सिस्टीम राज्याच्या किनारपट्टीच्या आसपास किंवा आपल्या महाराष्ट्राच्या आसपासच तीन ते चार दिवस सुद्धा राहण्याचा अंदाज मॉडेल दाखवत आहेत. याचा परिणाम म्हणून कोकण किनारपट्टीला मुसळधार पाऊस होईल. मुसळधार ते अतिमुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टी राहील. पुढील तीन चार दिवस पावसाचा जोर कोकण किनारपट्टी आणि घाट भाग असेल, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यात याचा जोर अधिक राहील. तसेच वाऱ्याचा वेग काहीसा वाढलेला सुद्धा राहील, मात्र चक्रीवादळ बनण्याची शक्यता नाहीये. सध्या जर आपण या ठिकाणी महाराष्ट्राला जवळून पाहिलं तर दिसतंय की बरेचसे ढगाळ ढगाळ वातावरण हे मध्य महाराष्ट्र, लगतवरती मराठवाडा, दक्षिण कोकण, गोवा या भागामध्ये विशेष करून दिसतंय. त्यातल्या तीव्र पावसाचे ढग रत्नागिरीच्या किनारपट्टीला दाटलेले आहेत. राजापूर, लांजा, रत्नागिरी असेल त्यापासून ते गुहागरपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस देणारे ढग दाटलेत. सिंधुदुर्गच्याही बऱ्याच भागांमध्ये मध्यम पावसाचे ढग सध्या आहेत. कोल्हापूरमध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. सांगलीमध्ये मान्सूनसारख्या हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. साताऱ्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. बऱ्याच ठिकाणी पावसाची संततधार या जिल्ह्यांमध्ये चालू आहे. त्यासोबतच सोलापूरचे उत्तरेकडील काही भाग आहेत, पश्चिमेकडील काही भाग आहेत, म्हणजे माळशिरस, करमाळा याच्या आसपास हलकी संततधार आहे. पुण्याच्या पूर्व भागांमध्ये किंवा मध्यवर्ती भागापासून तिकडे पूर्वेकडे किंवा घाटाकडे, भोरकडे सुद्धा पाऊस झाला. आता मध्यापासून पूर्वेकडे सुद्धा रिमझिम प्रकारचा पाऊस सध्या सक्रिय आहे. अहिल्यानगरमध्ये सुद्धा बऱ्याच भागांमध्ये असे हलक्या मध्यम पाऊस सरी चालू आहेत. राहुरीच्या मध्ये आसपास थोडेसे जोरदार पाऊस सरी आहेत. छत्रपती संभाजीनगरपर्यंत सुद्धा हे पावसाचे ढग पोहोचलेले आहेत. तसेच चंद्रपूरच्याही काही भागांमध्ये, गडचिरोलीच्याही काही उत्तर भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. मुंबईच्या आसपास ढगाळ वातावरण आहे, मात्र सध्या पाऊस सक्रिय नाही आहे. आणि जर आपण इथे चोवीस तासातील पावसाची शक्यता पाहिली तर सर्वप्रथम या ठिकाणी रत्नागिरीच्या आसपास तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आपल्याला पाहायला मिळतंय आणि याच्या आसपासच अतिवृष्टीसारखा पाऊससुद्धा सक्रिय राहील.
जिल्हा पाहिलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सांगलीच्या घाटाकडील पश्चिमेकडील भाग असेल. मुसळधार ते अतिमुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता येत्या चोवीस तासांमध्ये राहील. त्यानंतर पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर या भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी किंवा रायगडकडे मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यानंतर मुंबई, ठाणेच्या आसपासचे भाग, नाशिकचे दक्षिणेकडील भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा दक्षिण, अकोला, अमरावती दक्षिण भाग, त्यानंतर वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, हिंगोली, परभणी या ठिकाणी मध्यम पाऊस सरींची शक्यता पाहायला मिळेल. राहिलेला भाग असेल नाशिकचे उत्तर भाग, धुळे, नंदुरबार, जळगाव, अमरावती, बुलढाणा, अकोल्याचे उत्तर भाग, नागपूर, भंडारा, गोंदियाचे उत्तर भाग, पालघरचे भाग या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तरच थोड्याफार पावसाची शक्यता दिसते. आणि जर आपण ढगांच्या दिशेची किंवा वाटचाल जी आहे या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र आहे, तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे, याच्यापासून अशा पूर्वेकडे जो आहे याच्यात दक्षिणेला अरबी समुद्रात येणाऱ्या बाष्पयुक्त मान्सूनसारखे ढग वाहतील. याच्या आसपास रेषेच्या आसपास यांची दिशा बदलेल, म्हणजे दक्षिणेकडून उत्तरेकडे या रेषेच्या आसपास ढग वाहतील आणि नंतर मग पूर्वेकडून पश्चिमेकडे याच्या उत्तर भागांमध्ये ढगांची दिशा राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या.